नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शनिवार 7 डिसेंबर 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण पाहत असाल की मागील 2 ते 3 दिवसात राज्यात काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह पावसाची पडताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी दुपारून मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. कोकण किनारपट्टीलगत आज आपल्याला हा पाऊस पडताना दिसू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही भागांमध्ये याचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की सांगली जिल्ह्यातील भागांमध्ये ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पावसाच्या आपल्याला आज पडताना दिसणार आहेत. आपण जर स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सांगली जिल्ह्याला सुद्धा आज हवामान विभागाने अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यानुसार या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज पाऊस पडताना हा दिसू शकतो. त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की सांगलीमधील तासगाव, जत, कुची, इस्लामपूर या भागांमध्ये आपल्याला पाऊस पडताना आज दिसू शकतो. ढगाळ वातावरण असं येथे विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण असेल. हलक्या ते मध्यम सरी पावसाच्या आपल्याला या भागात पडताना दिसत आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी हलक्या सरी पडताना आपल्याला दिसणार आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात पाऊस पडताना दिसू शकतो. लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागांमध्ये जर का आपण पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की येथे आपल्याला आज मध्यम ते हलक्या सरी पावसाच्या पडताना दिसणार आहेत. या भागाला हवामान विभागाने आज अवकाळी पावसाचा इशारासुद्धा लातूर जिल्ह्याला दिलेला आहे. त्यानुसार येथे आज दुपारून आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. आपण जर का स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की लातूर जिल्ह्यातील काही भागामध्ये आपल्याला पावसाचा इशारा दिसत आहे. हवामान विभागाने येथे पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यानुसार येथे आज पाऊस पडताना आपल्याला दुपारून दिसू शकतो. नांदेड जिल्ह्याचा सुद्धा विचार करायचा झाला तर नांदेड जिल्ह्यातील मुखेड, देलगूर या भागामध्ये आपल्याला आज विखुरलेल्या स्वरूपाच्या ढगाळ वातावरणासह मध्यम ते हलक्या सरी आपल्याला पावसाच्या पडताना या भागामध्ये सुद्धा दिसू शकतात. हवामान विभागाने येथे सुद्धा आज ढगाळ वातावरणासह पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे या भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज पाऊस पडताना दिसू शकतो.
त्यासोबत जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की विदर्भातील काही ठिकाणी आज अवकाळी पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा आणि वर्धा जिल्ह्याचा समावेश आहे. या भागात काही प्रमाणामध्ये आज आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाच्या ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता दिसत आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडताना आज दिसू शकतो. हिंगणघाटला आपण पाहायचे झाले तर आपल्याला हलक्या सरी पावसाच्या पडताना आज दिसू शकतात, तर काही भागामध्ये आपल्याला येथे ढगाळ वातावरणसुद्धा पाहायला भेटू शकते. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण हे पाहायला भेटणार आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काय थोड्या वेळासाठी ढगाळ वातावरण राहू शकते. पावसाची शक्यता नागपूरमध्ये फार कमी आहे, फक्त ढगाळ वातावरण या भागामध्ये राहू शकते. त्यासोबतच मित्रांनो, जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की अचलपूरमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण आज पाहायला भेटणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा पाटण, कराड या भागाला आज हलक्या सरी पावसाच्या पडताना आपल्याला दिसू शकतात. हवामान विभागाने येथे सुद्धा आज अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मित्रांनो आपल्याला काही प्रमाणामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचे असे ढगाळ वातावरण हे पाहायला भेटत आहे. आपण जर का पाहत असाल तर पुणे आणि अहिल्यानगरमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे पाहायला भेटत आहे. या भागामध्ये आज दुपारून ढगाळ वातावरण राहणार आहे. मित्रांनो, आपल्याला जसं की माहीत आहे की बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ तयार झालेले आहे. त्या चक्रीवादळाचा परिणामामुळे आपल्याला कोकण किनारपट्टीसह राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाचा फटका पडताना आपल्याला दिसत आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाच्या अवकाळी पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसणार आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.